हॅलो हॅलो, हा येतोय का आवाज? हा काय ग ताई, बोल ना. अगं फोन असं केला होता मी का तू ते हापिसात काम करते ना, म्हणलं तुला माहिती असेल तर विचारावा. ते लाडक्या बहिणीचं आहे ना, फॉर्म भरले होते आम्ही, आमच्या बायका इथे शेजार कॉलनीत बायका आहे ना आमच्या, तर अं, सगळे गेलो होतो बाई, भरले फॉर्म. तर अं, माझेवाले पैसे आले आणि अजून एक बाई आहे शेजारची, तिचे पैसे आले, पण बाकीच्या दोघींनी भरले ना तर त्यांचे आलेच नाही. आणि आम्ही तर अं, म्हणजे संगच फॉर्म भरले होते ना, मग म्हणलं बाई दोघींचे आले दोघींचे नाही, तर याला काही माहिती आहे का विचारावा. अच्छा अच्छा, ते लाडक्या बहिणीचं ना, हां माहिती आहे मला, म्हणजे माझं काही ते काम नाही, पण अं, मला समजलं कारण मम्मीचे पण पैसे नाही आले ना माझ्या. हा का, हा तेच म्हणलं हिला माहितीच असेल, हुशार आहे ही, तर मग हिला असेलच माहिती म्हणून विचारलं बाई तुला. हा अगं ते कसं आहे माहिती का तुला, ते अं, बँकेत एक तर अकाउंट लागतो, अकाउंटला आहे ना आधार कार्ड आहे ना तुमचं जॉईंट केलेलं पाहिजे, के वाय सी तुमची केलेली पाहिजे, आणि हे सगळं असून पण अजून अं, तुमच्या नावावर काही प्रॉपर्टी नसली पाहिजे, तेव्हा तुमच्या अकाउंटला ते पैसे पडतात. आता मम्मीच्या नावावर कसं आहे, अं, आपलं घर गाड्या सगळं मम्मीच्या नावावर आहे, त्याच्यामुळे मम्मीच्या अकाउंटला काही ते पडले नाही पैसे, असं आहे ते. अरे बापरे, असं आहे काय? पण अं, असं कसं गं, पण मग म्हणलं सगळ्यांनाच भेटतील. अगं तसं नाही, सरकारकडे एवढा पैसा आहे बरं, हां सरकारच कर्जबाजारी आहे आपलं. ते काय माहिती का, ते असं आहे का ज्या बायांना काही मदत नाही, इन्कम ज्यांचा कमी आहे बुवा, मग त्यांना मदत येते थोडीफार, पण ज्यांच्याकडे सगळं व्यवस्थित आहे त्यांना नाही येते. असं असं, बरं बरं, आता आलं बाय माझ्या डोक्यातच आलं आता. हं, चाल मग, बरं आहे चाल, सांगितलं तुम्हाला. मी काय करते इथल्या बायांनाही सांगून देते, म्हणजे कसं मग ते माहिती भेटते ना का सगळ्यांना. हां हां ठीक आहे, मी पण ऑफिसमध्ये आहे, तुला मी घरी गेल्यावर संध्याकाळी फोन करते बरं का. हां हां कर, ठीक हो मग. हां हां ठेवते. हा मॅरी, ए मॅरी, कुठे गेली कानुगाडे ही पोरबी? ए विमलाबाई थांब थांब, मग नको जाऊ, थांब तर. काय हो कांताबाई? अगं गुड न्यूज आहे ना तुझ्यासाठी, थांब ना जरशिक, थांब, बबिताला बोलावलं, ए बबिता येत असेल. अहो येईल ती, तवरूच सांगता मला, काय झालं सांग बरं. अगं तो वाले पैसे काऊन नाही आले ते सांगते मी. काय व कांताबाई मजाक करतस? हा सकाळी विचारला ना मी तेव्हा तुला माहित नव्हतं, आता माहित झालं का काय तुले? अहो माझ्या बहिणीची पोरगी आहे ना हापिसात कामाला एका, मग तिला फोन केला होता मी, विचारलं तिला, तर मग तिने सांगितलं मला. हो माई असं का, चांगलं कर केलं व कांताबाई, चांगलं केलं बरं विचारलं. मग काय म्हणतं मग, काऊन नाही आले मायावाले पैसे? अगं ते ती काय म्हणली बाई मला काय आठवत नाही गाडी, थांब बरं दोन मिनटं. हां ये बाई, ते आधार कार्ड आहे ना जॉईंट करायला लागतं म्हणते बरं का, आधार कार्ड बँकेला जॉईंट करायचं बँकेच्या अकाउंटला. आणि अं, अजून काय होतं कडे, हां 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 आणि अं, ते अं, कागदपत्र आहे ना बँकेत सगळे देऊन ते वायशी काहीतरी करायचं म्हणते, ते वायशी करायचं ते एक करायला लागतं म्हणत्या. आणि एवढं करून बी जर तुमचं काही प्रॉपर्टी नसेल, तुमच्या नावावर काही प्रॉपर्टी नसेल, अं, तुमच्याकडे जास्त काही पगार नसेल तर तुम्हाला ते पैसे भेटणार म्हणत्या. अगं बाई, पण मग का हो कांताबाई, हा तू नावावर बी प्रॉपर्टी शे ना, मग तुला कसं काय आले? अव तसं नाही, ते अं, घर कुठं माझ्या नावावर आहे? आमचं घर माझ्या नावावर नाही ना. हा अजून कागदपत्राचं बाकी आहे आपलं, कागदपत्र करायची बाकी आहे आमची, फॉर्मॅलिटी सगळं बाकी आहे अजून. अव कांताबाई, पण मन नावावर कुठं काय शिवमाय? हा सगळी शेतीबाडी ते म्हाताऱ्या नावावर शे ना अजून बी. हा म्हातारा नावावर करतच काम ना. हा म्हाताऱ्या नावावर क माय व म्हाताऱ्या नावावर केलं असतं तर मग आज दोन चार बंगले घे अं, घे घेतच मी. हा पण मग ते एवढं काय मला माहित नाही गड्या, पण मग ती तिने सांगितलं तेवढं सांगितलं गड्या मी. आणि मन म्हणण्यावर आता काही कामधंदाच नाही करतस, हा तर कस काय पगार दिसस त्यांना? हा कस काय पगार दिसस अकाउंट मग? सगळं म्हाताऱ्या नावावर शे आणि सगळा पैसा म्हाताऱ्यांना हातमा पडी. हा का? मग काय माहित गड्या, मग तिने मला असं सांगितलं. मग असं असेल बरं का, तुमचं आहे ना ते केवायसी करून घ्या. केवायसी पाय मला आठवलं आता तो, ते केवायसी म्हणते त्याला काहीतरी, ते करून घ्या. आणि आधार कार्डाचं लिंक आहे का पा बरं एकदा. हो माई, आती काय केवायसी काय माई? ते मला काही माहित नाही गाडी, ती म्हणली तसं फक्त. अव कांताबाई, तुम्ही पुरा पाठ विचारा ना मग काय राहतं केवायसी काय नाही तर पटकन करून घे ना मग, मग अकाउंटमा पैसेही लागतस ना म्हणली. ए ते बा ती बबिता आली पा, तिला विचारा तर तिला माहित असेल. हो माई बबिता, हा कुठे गेली होती माई? बँकेत गेली होती मी, ते माझं थोडं केवायसीचं काम होतं ना ते करायला गेली होती. काय व बबिता तू बी, हा आपण सगळं सांगते मग ते मी तर माय व सगळ्याला सांगतस मग काय करतस? हा मला म्हणली बी नाही तू. तुम्हाला पण करायचं होतं का? मग आता मला काय माहिती हो मावशी. अगं पण मग तू सांगायचं तरी ना ग. हा मग तिला कुठं माहित तिचे पैसे कुठं आले ग? अहो मला ना मी ना खाली मी वेगळ्या कामासाठी गेलेली होते, पण मग मला ते यांचा फोन आला म्हणे अगं तुझं केवायसी करून घे म्हणे, त्याच्यामुळे तुझे पैसे आले नसेल. मग म्हटलं बाहेर तर करून घेऊ, मी काय फक्त तेवढ्यासाठी नव्हते गेलेले, तसं असतं तर मग तुम्हाला सांगूनच गेले असते ना मी. मग काय राहतस ते केवायसी काय राहतस माय, कुठं करते ते? अहो केवायसी म्हणजे ना तुमचं आहे ना आधार कार्ड, पॅन कार्ड याचं झेरॉक्स देऊन आणि तुमच्या अकाउंटमध्ये ते ना अपडेट करून घेता माहिती सगळी, तर ते सही करून सगळं द्यायचं जमा करून बँकेत, तर मग त्याला केवायसी म्हणता. मग ते झालं का मग आपल्या अकाउंटला ते बरोबर पैसे येतील. असं होय पाय बाई, हा अशी माहिती राहतस तर माणूस कसं पटकन करतस बरं. हा मग आता मंजूर येशील का? हा येशील का तू? हा बबिता जाय बरं, असं नको करू, तिच्या संगती जाय आणि दे बरं तिचं करून, नाही तर मग काय ते बँकावाले आहे ना तुला माहिती आहे मग ते कसे येड्यात काढते, परत तिचं राहून जाईल ते.
जाय बरं तीस सोबत. तू बाळांना पैसा भरतस ना मी, हा बाळांना पैसा भरतस मी. चल मंजुरी चालतं बँकमा चाल आणि काही कागदपत्र घेऊ आपण, चाल करून घेऊ तो. मग कसं आहे, मन पैसा बी जास ना मग. बरं ठीक आहे, चला घ्या कागदपत्र, चला जाऊन येऊ चला. चल बाई, ते येऊला बाई, तुझे पैसे आले ना माझ्या डोक्याचा मोठा ताण जाईल बाई. मला ते अजिबात चांगलं वाटून नाही राहिलं. हा संग मग आपण फार्म भरले आणि एकाचे आले आणि एकाचे नाही. तुझा पैसा आला ना मग बरं होऊन जाईल. नाही ना आता करी येस ना मी. हा काय ते बँक माझा असन करी येस आता पटकन.